सोशल मीडियावरती रोज लाखो व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. अनेकदा मजेशीर व्हिडिओ व्हायरल होत असतात तर कधी चित्र विचित्र. मात्र याशिवाय सत्य घटनांवर देखील व्हिडिओ व्हायरल होत असतात. आपल्या चॅनलवरती जर नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की दोन महिला जीन्सच्या दुकानात खरेदीसाठी आलेल्या दिसत आहे. तसेच या महिलांसोबत एक मुलगी देखील दिसत आहे. त्यांच्या समोर टेबलावर दुकानदाराने काही जीन्स दाखवण्यासाठी ठेवले आहे. तसेच तो आणखी जीन्स देखील दाखवण्यासाठी काढत आहे. त्याचवेळी या महिला देखील चालाकीने एक जीन्स उचलतात आणि हातात असलेल्या पिशवीत टाकतात. विशेष म्हणजे ती पिशवी त्या मुलीच्या हातात असते. त्यानंतर त्या महिला दुसरी जीन्स बघण्याचे नाटक करत असतात. हा सर्व प्रकार दुकानदाराचे लक्ष नसताना घडताय. मात्र हा प्रकार दुकानात असलेल्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद होतो आणि लगेचच सोशल मीडियावरती व्हायरल होतो. व्हिडिओ पाहून नेटकरी वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहे. तरी तुम्हाला या व्हिडिओवरती काय वाटते ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.